काय नमस्कार सर्वांना. तर चला चालल्या ज्वारीच्या पापड्या घालायच्यात. तर पीठ शिजलं, पातळ झालं का हो? तर असं ज्वारीच्या पापड्याचं चालले आणि खूप ऊन झालेलं आहे. ह्या परवा दिवशी कुरड्या घातलेल्या, तर कुरड्या बघा एकच छान झालेल्या आहेत अशा चांगल्या आणि वाळवल्यात चांगल्या त्या. नर्सरी पण जवळ आहे नर्सरी, तर नर्सरीचे झाडं आणलेत बारके बारके. का चाललाय टेम्पो काय माहीत नाही. पलीकडं ऊस आहे आणि ते घालतात पापड्या. तर पापड्या बघा कशा ते छान मोठ्या मोठ्या घालायला लागल्यात, कारण भाजायला येईल अशा चाललंय. उषाताईला नाही बोलवलं,
आकडे घेऊन गेली दवाखान्यात.
काय झालं आकाला?
आकाला काल पण काय झालं का काय गुडघा दुखतो.
त्यासाठी का कुठं प्रेकदामला का?
प्रयागरामला काल मिठू उशीने राहुला नेलतं, आज उशाने नेलं इथं.
हां होय. तशा ज्वारीच्या पापड्या घालायच्या चाललंय छानपैकी. तर ऑर्डर द्या पटापटापटा, कुरड्या भेटतील, ज्वारीच्या पापड्या, खारोडे, चकली, बटाटा सगळे भेटतील. तर चला आता.
त्यांची बी आणलाय बाया.
तर बघा छान अशी वांग्याची झाडं पण कुंडीत लावलेली आहेत भाभीनी आणि भारी आलेलं आहेत. आणि चाफ्याला बघा पानसुद्धा नाही तर पण फुल किती आलेत, फुलं बघितलं का गुच्छ. भाभीचा पाय बरा आहे ना आता?
हा,
तर भाभी आमची दवाखान्यात गेलेली आहेत तिकडं वाघोलीला आणि तर ताई एकट्याच आहेत आता. <laughs> काल कुठे जाऊन आलायत बाहेर फिरून?
काल लांब गेलतो.
लांब गेलते, भोंजाला गेलते का नाही?
नाही, वाफे वाफे गावला.
मग इंदापूरला वाफेगावला गेलते त्यांच्या भाचीच्या सासूला बरं वाटत नाही. ती पातीला वाळून जाईल का? आणि ताई तसंच ठेवलंय तुम्ही तिथं.
सावली सारखं त्याला सावली
सारू मी बरं थांबा. तर असं चालल्यात आणि ताई घालतात पापड्या पातीला सारू आपण इकडं सावलीत. चला पॅकिंग करायची, कालची ऑर्डर दिलेली पॅकिंग द्यायची आहे अशी. आणि सोन्याला नव्हतं नेलं काल.
नको म्हणलं.
तर झाल्या पापड्या घालून. तर बघा अशा छान मोठ्या मोठ्या पापड्या केल्यात हारावर भाजून खाण्यासारख्या. पहिले आमच्या लय बारीक बारीक होत होत्या, आता छान घातल्यात मोठ्या मोठ्या. तर पापड्या घालून झालेल्या आहेत. ज्वारीची पापडी बोलतात त्याला. पाय खूप भाजतात, ऊन जास्त पडलेलं आहे.
हो का, उन्हात अशा झाल्या घालून आता थोड्या.
हा.
किती कैरी खाऊ नको, खोकला येईल.
एक कैरी.
पेपर संपले नाहीत अजून.
नाही झाले, पेपर संपले.
आगाव कोण संपले का? तर चला, झाल्या पापड्या घालून तिथल्या ज्वारीच्या पापड्या आज केलेल्या आहेत. तर ऑर्डर पटकन टाका, ज्याला कोणाला ज्वारीची पापडी हवी त्यांनी. इथं पापड आहेत आपले, शाबूच्या पापड्या आहेत.
ए मम्मी,
ही दीदी व्हिडिओ करताना मधी मधी ही देखले असता बोल.
तिथं ठेवली बी मी.
कशाच?
कैरीचा आंबा.
हा चालतंय, ठीक आहे. तर मटकीच्या डाळीचे सांडगे पण आहेत इथं आणि कुरडया आत्ता तुम्हाला मी दाखवलेले आहेत, तिथं पण आहेत, इथं पण आहेत. आणि हे बाजरीचे खारवडे असे पॅकिंग केलेले आहेत आणि ही उपासाची खिच्ची आहेत, ह्याची पण पॅकिंग करायची. चला पटकन ऑर्डर घ्या, नंबर घ्या आपला नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न. तर असं सगळे मिळून जाईल, बटाटा चकली, खारवडे, शाबूच्या पापड्या, हे सगळे. आणि चिमण्या बघा कशा ओरडतात, आहे का? पी पीमध्ये आतमध्ये बसतात, यायला हे करतात. चला चला.